राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. शासनानं बियाणे विक्री प्रक्रियेसाठी नव्याने लागू केलेल्या साथी फेज टू पोर्टलमुळे कृषी विक्रेत्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे कृषी विक्रेत्यांसाठी माफदा संघटनेनं राज्यव्यापी लक्षणीय बंद पुकारलाय. राहता तालुका कृषी विक्रेते असोसिएशनचे अध्यक्ष अरविंद बावके यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. बियाणे विक्रीसाठी साथी फेज टू या ऑनलाईन पोर्टलचा वापर अनिवार्य करण्यात आला. मात्र या पोर्टलमध्ये वारंवार तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्यानं कृषी विक्रेत्यांचे दैनंदिन व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले. विशेषतः ऐन हंगामाच्या काळात होणारा हा खोळंबा अत्यंत त्रासदायक ठरतोय. यामुळे शेतकऱ्यांपर्यंत बियाणांचा पुरवठा वेळेवर होऊ शकत नाही. परिणामी शेतकऱ्यांसाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय. साथी पोर्टल फेज टू प्रणालीमुळे विक्रेत्यांना अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया, अनावश्यक विलंबाचा सामना करावा लागतोय, अशी विक्रेत्यांची भावना आहे. या गंभीर तांत्रिक अडचणी आणि संघटनेच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माफदा संघटनेनं हा एकदिवसीय राज्यव्यापी बंद पुकारला. या राज्यव्यापी आंदोलनात राहता तालुक्यातील दोनशे अकरा कृषी विक्रेत्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला असून त्यांनी आज त्यांची दुकाने पूर्णपणे बंद ठेवली आहेत.
मी अरविंद पांडुरंग बावके, साकुरी, तालुका राहता, अरविंद सेल्स एजन्सी या नावाने माझे अ, औषधाचे, बियाणाचे, खता खताचे अ, दुकान आहे. तसेच राहता तालुका बियाणे, खते, औषधे या संघटनेचा अ, अध्यक्ष पण आहे. आज आमचा पूर्ण Maharashtra मा एक दिवसीय लाक्षणिक अ, बंद ठेवण्यात आला आहे. बंद ठेवण्याचं मुख्य कारण म्हणजे साथी ॲपवर बियाणाची विक्री करायची, औषधाची विक्री करायची आणि इतरही आमच्या बऱ्याच अडचणी असल्या कारणाने आम्ही आज हे लाक्षणिक बंद स्वीकारला आहे. तर आमच्या ज्या अड अडीअडचणी आहे, याची अ, दखल शासनाने घ्यावं किंवा शासनापर्यंत पोहोचा म्हणून हे आम्ही अ, का- बंद ठेवला आहे. हा मापदा पुण्याचे Maharashtra असोसिएशनची आमची जी संघटना आहे त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या अ, सूचनेनुसार आम्हाला सगळं मान्य असल्यामुळे आम्ही आज हा पूर्ण मा Maharashtra बंद ठेवला आहे आणि शंभर टक्के कडकडीत बंद राहिलेला आहे आणि ते यशस्वी झालेलं आहे. राहता तालुक्यात आमचे एकूण दोनशे अकरा कृषी विक्रेते आहे आणि सर्वांनी आज शंभर टक्के बंद ठेवलेला आहे. पुढचं आता अ, Maharashtra लेवलला किंवा ऑल इंडिया लेवलला पण आमची संघटना आहे, ते पुढचे नियोजन त्यांचे चालू आहे, ते सांगतील त्या पद्धतीने आम्ही पुन्हा परत अ, तीव्र आंदोलन करणार आहोत. हे आंदोलन करताना आम्ही शेतकऱ्याची कोणती अड अडवणूक होणार नाही किंवा अडचण होणार नाही ही पण काळजी घेणार आहोत.